नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय किंवा एक बातमी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदरील बातमी बीड जिल्ह्यातील आहे. तर नेमकं काय घडलंय, लाखो भीमसैनिक अचानक एकत्र आले आणि त्यांनी असं काय केलं की ज्यामुळे सर्वच ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तो व्हिडिओ बीड जिल्ह्यातील आहे असं सांगितलं जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे रेल्वे स्टेशन आहे त्याला थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं नामफलक लावण्यात आलंय आणि हे सर्व तिथे असलेल्या काही भीमसैनिकांनी केलंय. त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेक जण त्यांचं कौतुक करत आहेत, तर अनेक जण त्यांचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात शेअर करत आहे. तरी त्या भीमसैनिकांनी हे जे कार्य केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. तर चला पाहूया दीपक केदारा यांनी काय मत व्यक्त केलंय.
बीडमध्ये नव्याने उभा राहत असलेल्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं ही समग्र आंबेडकरी जनतेची मागणी आहे. संविधानवादी, मानवतावादी, बहुजनवादी भारतीयांची ही मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या बळावरती आज 75 वर्ष झालं हा देश एकसंध आहे. अनेक समूहांना, अनेक घटकांना धर्मनिरपेक्ष भारत म्हणून समानता, एकता, बंधुत्व, न्याय या तत्वामुळे हा देश एकसंध राहू शकला. बीड जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे. बीड जिल्हा हा मराठवाड्यातील अतिशय ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून देशात परिचित आहे. आणि या बीड जिल्ह्याचं नाव जर नावलौकिक करायचं असेल तर अशा रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिल्याशिवाय पर्याय नाही. आज काही भीम सैनिकांनी त्या ठिकाणी त्या रेल्वे स्टेशनला doctor Babasaheb Ambedkar railway station Beed असा नामफलक लावलेला आहे. त्या भीम सैनिकांना मी सॅल्यूट करतो, जय भीम करतो आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं स्वागत करून त्याचं समर्थन करतो. जिल्हाधिकारी असतील, त्या ठिकाणचे रेल्वे मंत्री असेल, या पूर्ण देशाची, राज्याची जी काही केंद्र आणि राज्य सरकार आहे, सगळ्यांना आमचं आव्हान आहे की या रेल्वे स्टेशनला आता आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जे भीम सैनिकांनी दिलंय ते घोषित करावं. कोणत्याही पद्धतीचा अडथळा निर्माण करू नये, कोणत्याही पद्धतीची वेगळी भूमिका घेऊन वाद निर्माण करू नये. कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी वैयक्तिक कुटुंबातील सदस्यांचं नाव देण्याचा प्रयत्न करू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उंची खूप अफाट मोठी आहे. त्या उंचीचं नाव जर बीडला दिलं, बीड रेल्वे स्टेशनला मिळालं असेल तर बीडचाच नावलौकिक होणार आहे आणि बीडचा विकास होण्यासाठी एक देशव्यापी मॉडेल सुद्धा या माध्यमातून तयार झाल्याशिवाय राहणार नाही.